भातकुली तालुक्यातील पेढी प्रकल्प समस्या आणि अमरावती तालुक्यातील पीआर_कार्ड समस्यावर आमदार रवी राणा यांनी अठरा जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालय गाठून आढावा बैठक घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना समस्या निकाली लावण्याचे निर्देश दिले. नागरिकांना पीआर_कार्ड मिळत नसल्याने अनेक समस्याला समोर जावं लागत आहे. प्रकल्पाकरिता कोट्यावधीचा निधी मंजूर झाल्याने जलद गतीने कामाला सुरुवात करण्यात यावी असे निर्देश सुद्धा यावेळी आमदार रवी राणा यांनी दिले. बैठकीला दोन्ही तालुक्यातील नागरिकसह युवा स्वाभिमान पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये जिल्ह्याच्या पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये पेढी प्रकल्प असू द्या की जिल्ह्यामधले अनेक प्रकल्प जे अनेक गावं प्रकल्पामध्ये बाधित आहे, अनेक ठिकाणी त्या गावाचं पुनर्वसन झालं नाही, पुनर्वसन झालं तर निकृष्ट दर्जाचं झालं, गावागावामध्ये मूलभूत गरजा नाही, सानुग्रह अनुदान जे मिळालं पाहिजे प्रत्येक लाभार्थ्याला ते मिळालं नाही. अनेक जे गावं आहेत ज्या गावामध्ये खऱ्या अर्थानं जिल्हा अधिकाऱ्याकडनं प्रस्ताव तयार केले, शासनाकडे प्रलंबित आहे, त्या सगळ्या याच्यावर एक आढावा बैठक ठेवली होती की जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातला प्रत्येक प्रकल्प आणि सगळ्यात मोठा जिल्ह्यामधला पेढी प्रकल्प, ज्या प्रकल्पामध्ये अनेक गावं जे पुनर्वसन करण्यासाठी प्रस्ताव प्रलंबित होते त्याच्यावर मान्यता मिळाली नाही, तर अनेक निर्णय या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात सगळ्या गावकरी, सरपंच, उपसरपंच, गावातले सगळे लाभार्थी यांच्या उपस्थितीमध्ये मोठे मोठे निर्णय घेतले. सगळे अधिकारी प्रत्येक गावामध्ये गेले पाहिजे, तिथल्या मूलभूत गरजा त्यांनी तपासल्या पाहिजे. रस्ते आहे, नाले आहे, इलेक्ट्रिक पोल आहे, तिथले शाळा आहे, समाज मंदिर आहे, अनेक जे पाण्याची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे ते नसल्यामुळं त्या लाभार्थ्यांना, त्या गावकऱ्यांना जो त्रास होत आहे त्या तारा त्रासापासून मुक्ती येण्यासाठी या जिल्हा अधिकाऱ्यांनी सुद्धा निर्देश दिले. प्रत्येक अधिकारी त्या गावामध्ये जाऊन त्या गावातल्या प्रत्येक नागरिकांच्या मूलभूत गरजाबद्दल तपासणी करल, ज्या ज्या गरजा त्यांना आवश्यक आहे त्यांना पूर्ण करतील. जे पुनर्वसन झालेले आहे ते पुनर्वसन निकृष्ट दर्जात झालेले आहे, त्याच्या दरवाजे गेले, खिडक्या गेल्या, तिथल्या कुठे साफसफाई नाही आहे, मोठ्या प्रमाणात सप सर्पदंश होत आहे, सापा इचू काट्याचा मोठ्या प्रमाणात लोकांना त्रास होत आहे. या सगळ्या गोष्टीवर आज इथे आढावा बैठक घेऊन युद्ध पातळीवर पूर्ण करण्यासंदर्भात निर्णय झाले. त्याचबरोबर अमरावती शहर आणि ग्रामीणमधले पीआर_कार्ड, हा पीआर_कार्डचा अत्यंत महत्त्वाचा विषय होता. पीआर_कार्ड नसल्यामुळं लोकांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळत नाही. पीआर_कार्ड नसल्यामुळं कोणी आपली खरेदी विक्रीचे व्यवहार करू शकत नाही, लोन काढू शकत नाही. म्हणून अमरावती शहरामध्ये अडोतीसशे पीआर_कार्ड हे आज आम्ही मंजूर केलेले आहे. ग्रामीण भागामधले सुद्धा सहा हजारापेक्षा जास्त पीआर_कार्डाला मान्यता आज दिलेली आहे. आणि या सगळ्या गो पीआर कार्डच्या प्रश्नाच्या माध्यमातून ग्रामीणमधील आणि शहरातल्या अनेक लोकांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ मिळेल. स्वतःच्या मालकीचा प्लॉट हा सुद्धा आपल्या स्वतःच्या नावानं होईल. गुंठेवारी पद्धतीचे जे प्लॉट आहे त्यालासुद्धा पीआर_कार्ड वाटप झाले पाहिजे. सिंधी समाजाचे जे पीआर कार्डचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे तो सुद्धा पूर्ण झाला पाहिजे. या संदर्भात भूमी अभिलेखचे अधिकारी, जिल्हा अधिकारी, बी डी ओ, तहसीलदार, S D O, R D C यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत बैठक झाली आणि जिल्हा अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये सगळे निर्णय झाले.
ते निम्न पेढी प्रकल्पामध्ये अंतर्गत जेही गावाचे समजा पुनर्वसन झालेले आहे, ते त्यांना तहसीलदाराकडून नोटीस गेली होती का जून महिन्याच्या अंदर अ, गाव स्थलांतरित करण्यात यावे. आता ते गाव स्थलांतरित होणार का?
नाही, बरोबर आहे. ज्या गावाचं पुनर्वसन बाकी आहे, ज्या गावाचं पुनर्वसन झालेलं आहे, त्या पुनर्वसन झालेल्या पुनर्वसन भागामध्ये जरी पुनर्वसनचे त्या ठिकाणी कामं झाले पण ते त्याचा दर्जा खालवलेला आहे. त्या ठिकाणी खिडक्या नाही आहे, दरवाजे नाही आहे, साफसफाई नाही आहे, इलेक्ट्रिक लाईनसुद्धा नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे, नाली नाही आहे. अशा सगळे प्रश्न पहिले पूर्ण करा, सगळ्या मूलभूत गरजा पूर्ण करा, ताबडतोब ते पुनर्वसन व्हायला तयार आहे. आणि पेढी प्रकल्प हा देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्या प्रायोरिटीच्या देशाच्या प्रकल्पाच्या लिस्टमध्ये तो प्रकल्प आहे. खासदार नवनीत राणांनी या प्रकल्पाबद्दल अनेकदा आवाज उचलला, अनेक या प्रश्नांना देशाच्या पार्लमेंटमध्ये न्याय मिळवून दिला. या राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जे जे प्रकल्प राबवले होते त्याच्याविषयी केंद्र सरकार, राज्य सरकारचं लक्ष वेधलं आणि त्याच प्रकल्पाच्या माध्यमातून आज जिल्हा अधिकारी कार्यालयात आढावा बैठक होती आणि लवकरच मंत्रालयामध्ये सुद्धा याची बैठक लावून या सगळ्या लाभार्थ्यांना आपण न्याय देणार.